पुढची बातमी पाहूयात. ट्रम्प यांच्या धोरणाविरोधामध्ये तिथले नागरिक आक्रमक झालेले आहेत. अमेरिकन नागरिकांनी रस्त्यावरती उतरून आंदोलन करण्यास सुरुवात केली आहे. टॅरिफसह विविध धोरणांचा नागरिकांकडून निषेध व्यक्त केला जातोय. Donald Trump यांना नागरिकांनी विरोध करण्यास सुरुवात केलेली आहे आणि हा विरोध वाढण्यास सुरुवात झालेली आहे. ट्रम्प यांच्या धोरणाच्या विरोधामध्येच रस्त्यावरती नागरिक उतरलेले आहेत. महेश बागल या संदर्भातली माहिती देत आहेत. महेश, Donald Trump यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याचा जगभरावरती परिणाम होतोय, मात्र त्यांच्याच देशामधून त्यांना विरोध होताना दिसतोय.
नक्कीच राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांच्या धोरणाविरोधात अमेरिकेतील नागरिक आता पुन्हा एकदा रस्त्यावर उतरलेले आहेत. न्यूयॉर्क शहराच्या मुख्य ग्रंथालयाबाहेर हजारो नागरिक जमले असून यावेळी त्यांनी आपल्या हातात अमेरिकेत राजेशाही नाही, अत्याचाराचा प्रतिकार करा अशा घोषणा लिहिलेले फलक हाती घेतलेले आहेत आणि यामुळे अनेक ट्रम्प यांच्या स्थलांतर धोरणावर तीव्र रोष व्यक्त केलेला आहे. एकंदरीत आता वॉशिंग्टनमध्ये जे आंदोलक आहेत त्यांनी ट्रम्प प्रशासनाकडून घटनात्मक तत्वांचा कमकुवत घटनात्मक तत्वांनाच कमकुवत करत असल्याचा आरोप केलेला आहे. प्रशासन कायद्याच्या राज्याच्या कल्पनेवर आणि अमेरिकेमधील लोकांवर अत्याचार थांबवावेत अशी मागणी या आंदोलकांनी केलेली आहे. पॅलेस्टीन समर्थक विद्यार्थी निदर्शक महमूद खलील यांच्या सुटकेची मागणी सुद्धा यामधून करण्यात आलेली आहे. एकंदरीत पाहता आंदोलकांचं म्हणणं आहे की आपण सारेच धोक्याच्या वातावरणात आहोत. या ॲडॉल्फ हिटलर सत्तेत येण्याची कथा आता या अमेरिकेत सांगितली जाते. सध्या ट्रम्प यांच्या नेतृत्वाखाली अमेरिकेतील घटनांचे त्यांचेच प्रतिनिधी प्रतिध्वनी आहेत असा आरोप केला जातो. ट्रम्प हिटलरपेक्षा किंवा इतर फॅसिस्टांपेक्षा खूपच मूर्ख आहेत, त्यांनी स्वतःची टीम विभागली गेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीत पाहता टेक्सासमधील ट्रम्प यांच्या विरोधात नागरिक रस्त्यावर उतरले असून यावेळी तिथले जे लेखक असतील त्यांनी सुद्धा या संदर्भात आता बोलण्यास सुरुवात केलेली आहे. सॅन फ्रान्सिस्कोमध्ये काही आंदोलकांनी अमेरिकेचा ध्वज हा उलटा फडकवलेला आहे, तर विविध गटांकडून निदर्शनांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एकंदरीत पाहता अमेरिकेमध्ये five zero five zero one नावाच्या एका गटाने पन्नास राज्यांमध्ये पन्नास निदर्शनं आणि एक आंदोलन उभारलेलं आहे. देशभरात सुमारे चारशे निदर्शनं करण्याचे नियोजन असल्याचं या आयोजकांकडून सांगितलं जात आहे. यामध्ये लाखो लोकांचा सहभाग अपेक्षित असून येत्या काही दिवसामध्ये या संदर्भात आणखीन आंदोलन तीव्र केलं जाईल असं सांगितलं जात आहे.
निश्चित महेश, धन्यवाद संपूर्ण माहिती करता. तर Donald Trump यांच्या निर्णयाचा परिणाम त्यांच्या देशामध्ये सुद्धा पाहायला मिळतोय. नागरिकांनी Donald Trump यांना हिटलर ठरवण्यास सुरुवात केलेली आहे आणि त्यांच्या या धोरणालाही विरोध केला जातोय.